मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ब्रेकिंग न्यूज, आनंदाची बातमी. स्वतः मंत्री आदिती तटकरेंनी स्पष्ट केलं, आम्ही रायगड या ठिकाणी कार्यक्रम घेणार आहोत आणि 29 सप्टेंबरला सकाळी 7 वाजता सर्व सर्व महिलांना जे पैसे आहेत ते तिसऱ्या हप्त्याचे येणार. तर त्याच्यानं ताईंनो बाबांनो लक्षात ठेवा, आज पैसे उद्या पैसे अजिबात येणार नाही. 29 तारखेलाच तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. हे स्वतः राज्याच्या मंत्री महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे. पैसे सर्वांच्या खात्यात जमा होणार आहे. 2 कोटी महिलांना पैसे देणार आहे. ते स्वतः काय म्हणाले बघून घ्या.
तारखेला तिसरा राज्यस्तरीय कार्यक्रम रायगडमध्ये आयोजित होत आहे. याच्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट महिन्यातील काही तांत्रिक बाबीमुळे किंवा स्क्रुटिनीमुळे राहिलेले जे लाभार्थी आहेत, त्याचबरोबर 24 ऑगस्टच्या नंतर आलेले अर्ज जे छाननी करून झालेले आहेत असे, आणि त्याचबरोबर सप्टेंबर महिन्याच्या साधारणपणे 20-25 तारखेपर्यंत आलेले जे अर्ज असतील यांचे लाभ DBTच्या माध्यमातून वितरित करण्यात येतील.
त्यामुळे लाडक्या बहिणींनो 29 सप्टेंबरला सकाळी 7 वाजता तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. स्वतः साम टीव्हीला तुम्ही स्क्रीनशॉट बघता, हे न्यूज साम टीव्हीच्या आहेत, सर्व न्यूजला आहेत. स्वतः राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी सुद्धा ते स्पष्ट केले. पुढील जो कार्यक्रम असतो तो रायगड इथून घेतला जाणार आहे आणि सर्व महिलांना, ज्या महिला पात्र आहेत ज्यांना 1 रुपया मिळाला नाही त्यांना सुद्धा 4500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. 29 तारखेला सकाळी 7 वाजता बॅलन्स चेक करा ताईंनो दादांनो. त्यामुळे सर्वजण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.